नमस्कार, मी उषा धुर्वे. स्वागत आहे तुमचं Amravati terrace garden Marathi चॅनलवर. तर हिवाळ्याची थंडी पडायला लागली आहे आणि जो Gerbera आहे ना त्याची काळजी आपल्याला आत्ताच घ्यावं लागेल. आणि जी जुनी माझी झाडं होती ना, तुम्ही बघाल आपोआप त्यांना पालवी फुटली आणि नवीन नवीन फुलं यायला लागली आणि पूर्ण झाड जे आहे ना अगदी फ्रेश आणि सुंदर वाटायला लागलं. मग नंतर मला असं वाटलं की चला आता ह्याची जर केअर केली तर आपल्याला हे पुढे वर्षभर अशीच सुंदर फुलं देतील. तर आज मी तुमच्याशी शेअर करणार आहे की या Gerberaची कशी काळजी घ्यायची. आणि हे जे वर्षानुवर्ष माझ्याकडे प्लांट आहेत यांना जवळपास 3-4 वर्ष झाले आहेत या प्लांटला आणि या एका प्लांटपासून मी अनेक सारे प्लांट बनवले आहेत. आणि थोडं तिकडे जे अगदी हेल्दी फुल दिसतं आहे ना, तर ते जे आहे ती हायब्रिड व्हरायटी आहे. हायब्रिड व्हरायटी ना थोडी टिकायला कठीण असते, ती आपल्याकडे वर्षानुवर्षे टिकेल असं नाही. म्हणून मला ना ही जी देसी Gerbera आहे ना ही व्हरायटी खूप आवडते आणि यामध्ये कलरही आपल्याला जेवढे पाहिजे तेवढे मिळतात. मागच्या वर्षी मी काही डबल पेटल पण गोळा केली होती आणि त्यामधले काही कलर अजून उगवायचे आहेत. तर उगवल्यानंतर आपल्याला समजेल की ती डबल पेटल व्हरायटी माझ्याजवळ किती वाचलेली आहे, कारण उन्हाळ्यामध्ये थोडं कठीण जातं Gerberaला वाचवणं. बस तेवढाही काळ गेला ना नंतर मग तुमच्याजवळ हे प्लांट जे अगदी सेट झाल्यासारखं होऊन जातं. थोडीशी मागच्या वर्षी ना मी कुंड्या बदलल्या होत्या, अगदी छोट्या कुंडीत होतं, नंतर त्याला मी मोठ्या कुंडीत शिफ्ट केलं तर थोडेसे काही शॉकमध्ये गेले. पण यावर्षी मला वाटतं आहे की त्यांना ही कुंडी सफिशियंट आहे आणि त्यांची वाढही योग्यच होईल. तर ही जी कुंडी आहे ना, मी काहीतरी 10 किंवा 12 इंचाची ही कुंडी आहे ज्यामध्ये हे प्लांट लावलेलं आहे. आणि याची जे फ्लावर्स आहेत तुम्ही हे बघा, सध्या तरी हे सिंगल पेटलच उमललेले आहेत. आणि यामध्ये बघा मी थोडंसं वर चढून इकडे तिकडे हे करून तुम्हाला दाखवते आहे. हा एक कलर ना खूपच सुंदर आहे. सगळ्यात पहिले हा पिवळा कलरचं फुल होतं आणि त्यानंतर ना याचा कलर जो आहे तो काही दिवसानंतर ना असा ऑरेंज रेड आलेला आहे. आणि याची स्टिक जी पाहताय ना तुम्ही, ती याला बोनमिलची गरज आहे, कारण एवढ्या लंब्या स्टिक जर राहण्यासाठी ना आपल्याला याला बोनमिल द्यावंच लागेल. आणि त्याला ऑप्शन म्हणून आपण जो पान खाताना जो चुना वापरतो ना, अगदी तो जरी पाण्यामध्ये मिक्स करून दिला महिन्यातून एकदा तरी पण चालतं, ज्यांच्याकडे बोनमिल जमत नसेल, कारण ते हाडांचा चुरा असतं त्यामुळे नाही कोणाकडे जमत, तर मग तुम्ही त्याला ऑप्शन म्हणून हे सुद्धा निवडू शकता. आणि याच्या आतमधले जेवढे काही पानं खराब झालेली असतात ना ते नेहमी तुम्ही काढायची म्हणजे सवय ठेवायची की ती पानं जर काढली तर मग या पानांची ग्रोथ चांगली होईल. हा कचरा दिसतोय, बाकी काही नाही. आणि यामध्ये ना मिलीबग्स इतके लागतात, मग त्याच्यासाठी ना मी एक क्लोरोटेक्स म्हणून वापरते. आमच्या अमरावतीमध्येच एक दुकान आहे गायत्री म्हणून, आणि त्याच लाईनमध्ये 2-3 ॲग्रिकल्चरचे शॉप आहेत. तर तिथूनच मी ही सगळी जी लिक्विड वगैरे आहे, इन्सेक्टिसाईड आहे, मी तिथूनच घेते. तर खंडेलवालच्या अगदी समोरच्या चौकमध्ये आहे. सगळे जे ॲग्रिकल्चर शॉप आहेत ना, एकाच ठिकाणी आहे, तर तुम्हाला तिथून ते मिळून जाईल. अगदी 2च थेंब टाकायचं महिन्यातून आणि त्यानंतर मग तुमच्याला मिलीबग्स लागणार नाही. आणि मिलीबग्स तुम्ही बघाल ना, ती या खालच्या भागातच लागतात. आणि एकदा का मिलीबगला सुरुवात झाली ना, मग तुमच्या प्लांटला वाचवणं फार कठीण जातं बरं का. तर त्याच्यामुळे वारंवार तुम्ही जर 15-15 दिवसानंतर यावर इन्सेक्टिसाईड जर मारलं तर तुम्हाला प्रॉब्लेम येणार नाही. आणि बाकी जर याला खत द्यायचं म्हणाल तर महिन्यातून मी एकदा जे माझ्याकडे मिक्स फर्टिलायझर आहे ते मी देते. तर नेक्स्ट किंवा शॉर्ट व्हिडिओमध्ये मी त्याचीसुद्धा माहिती सांगेल की मी माझ्या झाडांना कोणतं खत देते. तर हे माझं सकाळचं काम असतं की मी शाळेत जायच्या अगोदर हे पानांचं काढणं वगैरे आणि थोडंसं झाडांकडे लक्ष देणं हे सगळ्यात जास्त आवश्यक आहे. तर मी त्या दिवशी नर्सरीत गेली होती. मग त्याच्यानंतर मी एक छोटा एक वेगळा कलर मला मिळाला, तर तोसुद्धा आणला. आणि नर्सरीचं नावसुद्धा, एक छोटीशी शॉपिंगसुद्धा मी तुमच्याशी शेअर करेल. आणि वारंवार जर तुम्हाला माझे व्हिडिओज पाहायचे असतील तर माझ्या चॅनलला नक्की शेअर करा आणि प्ले बटन आहे त्याच्यावर क्लिक करा, जेणेकरून जो काही माझा नवीन व्हिडिओ येईल ना त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर आज या सुंदर फुलांना सकाळी बघितल्यावर मन अगदी प्रसन्न झालं. आणि चला मग आज थोडंसं अजून काही तुम्हाला माझ्याकडे मी जे नवीन प्लांट आणले आहे, अगदी खूप नाही आणले आहे, 2च प्लांट आणले. मला थोडासा एक वेगळा कलर वाटला, थोडासा एवढा काही असा खूप फ्रेश प्लांट नव्हता, पण तरी मला असं वाटलं. आणि हा एक मला नर्सरीवाल्याने गिफ्ट दिला होता आणि जो रेड कलरचा आहे तो मी 150 रुपयाला आणला. कसं असतं ना की आपल्याला जी वस्तू आवडली ना, मग ती कशीही असो, आपण पैसे मग बिलकुल मागे पुढे पाहतच नाही आपल्या आवडीची वस्तू मिळाली तर. आणि त्यातल्या तर प्लांट तर म्हटलं तर विचारूच नका. तर तशाच प्रकारचं माझं नेहमी होतं. आणि मी ज्या नर्सरीत गेले होते ना, त्यांनी मी नेहमी झाडं घेते त्यांच्याकडून. मग हे एकच झाड असं साईडला पडलेलं होतं, मी त्यांना विचारलं कितीचं आहे. नंतर म्हटलं की नको घ्यायला, कारण झाडाची कंडिशन नाही आहे चांगली. मग परत जेव्हा बाकीचे प्लांट घेतले ना तेव्हा त्यांनी ते ॲड करून दिलं. आणि हा तर खूपच सुंदर कलर आहे आणि मला ना हा इतका युनिक वाटला आणि डबल पेटल नाही म्हणतायत. आणि आता यावेळेस मी लक्षात ठेवेल याच्या ना बाकी सारे भरपूर प्लांट तयार करून ठेवेल की जेणेकरून ना पुढल्या वर्षी माझ्याकडे प्रत्येक कलर असलाच पाहिजे, म्हणजे वाचला पाहिजे. तर बघा माझ्या या झाडांसाठी मी सॉईल मिक्स वगैरे कशी तयार करते ते पण मी तुम्हाला सांगते. तर ही माझी मागच्याच वर्षीची गार्डन सॉईल आहे आणि याचमध्ये मी फक्त आता फर्टिलायझर वगैरे टाकणार आहे. बाकी याच्यामध्ये ऑलरेडी मी 10 पॉट सॉईल घेतले, 1 पॉट सँड घेतले, 1 पॉट कोकोपीट आणि 1 पॉट कंपोस्ट. हे सगळं घेऊन मी हा सॉईल मीडिया माझा तयार केला आहे परमनंट प्लांटसाठी. आणि आता फक्त या मातींमध्ये ना मी फक्त काही नीमखली आणि थोडंसं कंपोस्ट, DAP असं वगैरे फंगीसाईड सगळ्यात मेन रोल असतो या प्लांटमध्ये लावण्याचा, कारण त्यानेच आपले जास्त झाडं मरत नाहीत. आणि या झाडाला बघा मी अलगदपणे काढून ठेवला आहे आणि सध्या ही काळी मातीतच लागलेलं झाड आहे, त्याच्यामुळे याच्या रूटबॉलला मी जराही डिस्टर्ब करणार नाही. तर जर लाल माती असती ना तर साईडला मी थोडंसं कापून घेतलं असतं, पण ही काळी मातीच आहे तर व्यवस्थित आहे, तर मी यामध्येच लावेल, याची माहिती काही काढणार नाही. आणि आजूबाजूनी बघा सगळीकडे अशी माती ही मी टाकून देईन.
आणि त्यानंतर जी माती आहे ना त्याला छान असं थोडं थोडं प्रेस करायचं, जेणेकरून जे रूट वगैरे आपल्याला असे दिसून राहिले ना ते पण छान त्या मातीमध्ये फिक्स होईल. आणि याला सेट व्हायला काहीतरी 4-5 दिवस लागतात, तर त्याच्यामुळे तुम्हाला हे शेडमध्ये ठेवायचं आहे, जेणेकरून फक्त सकाळची जर ऊन लागली तर चालेल, पण अगदी कंटिन्यू दिवसभराचं ऊन चालणार नाही. तर याला शेडमध्ये ठेवायचं. शेडमध्ये म्हणजे अगदी काळोखात वगैरे असं नाही बरं का, तर जिथे मोकळी हवा लागेल आणि जेणेकरून सावली राहील अशा ठिकाणी, किंवा कशाच्या मोठ्या झाडाच्या छायेखाली ठेवलं तर उत्तमच होईल. तर हे चला झाड लावून तयार झालेलं आहे. या दुसऱ्या झाडाला मी लावलेलं आहे आणि हे दोन झाडं छान अगदी लावून तयार झाले आहेत. याचे जे स्टिक आहेत, जे फ्लॉवर आहेत ते मी तोडून टाकेल, जेणेकरून याचे जे रूट आहे ना ते म्हणजे चांगल्या पद्धतीने सेट होईल आणि त्यानंतर या झाडाला वाढायला जी आहे थोडीशी अडचण नको. तर हे कापून टाकले आहे. आता मी याला पाणी टाकणार आणि मी शेडमध्ये ठेवणार. मी सांगितलं आहे की प्रॉपर सनलाईट नको एकदम सध्याच्या ह्याच्यात, आणि 5 दिवसानंतर हे प्लांट तुम्ही छान ओपन सनलाईटमध्ये आणू शकता. तर फ्रेंड्स, माझा हे व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला प्लीज नक्की कळवा आणि मला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा.